ओम नम शिवाय, हर हर महादेव. तर श्रोते हो, उद्या महाशिवरात्री आहे आणि या दिवशी ही पौराणिक कथा अवश्य ऐका. महाशिवरात्री ही भगवान शिवाला समर्पित एक पवित्र सण आहे, ज्याला हिंदू धर्मात अत्यंत महत्त्व आहे. पण हा सण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला येतो. या दिवशी भक्त उपवास करतात, शिवमंदिरात भेट देतात, रात्री जागरण करतात आणि महाशिवरात्र म्हणजे शिवाची रात्र आणि भगवान शिवाप्रती आपली भक्ती, आदर व्यक्त करण्यासाठी हा एक विशेष प्रसंग मानला जातो. आता महाशिवरात्रीच्या 2025ची आपण कोणत्या मुहूर्तावर पूजा करावी याची माहिती सांगते. यंदा 2025 साली हा सण 26 फेब्रुवारीला म्हणजेच उद्या पंचांगानुसार चतुर्दशीला आलेला आहे. आता पंचांगानुसार चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारीला आली आहे आणि ती सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होईल आणि 27 फेब्रुवारीला 8 वाजून 54 मिनिटांनी संपेल. या विशेष दिवशी भगवान शंकराची पूजा, रुद्राभिषेक आणि उपवासाचे विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीला रात्रीच्या 4 टप्प्यामध्ये पूजा आयोजित केली जाते, ज्यामध्ये प्रत्येक टप्प्यात एक विशेष पूजा असते. असे मानले जाते की महाशिवरात्रीची पूजा केल्याने वैवाहिक जीवन सुख समृद्धीने भरते. शिवभक्त शिवरात्रीला हा सण आनंदाने, भक्तीने साजरा करतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. महाशिवरात्रीला रात्रपाळीचेही महत्त्व आहे. साधारणपणे प्रत्येक तीज उत्सवाच्या पूजेमध्ये ब्रह्ममुहूर्तावर आणि पहाटे ही पूजा केली जाते. आता बघा, ही महाशिवरात्रीची व्रतकथा तुम्ही ऐकली तर भोलेनाथांची कृपा अवश्य होईल. महाशिवरात्रीच्या आख्यानुसार एक पारधी जंगलात शिकार शोधण्यासाठी झाडावर चढतो. संपूर्ण दिवस गेला, परंतु त्याला शिकार सापडली नाही. सायंकाळी हरणांचा एक कळप पाणी पिण्याकरता आला. पारधी त्याच्या दिशेने बाण सोडणार इतक्यात एक हरणी पुढे येऊन पारध्याला म्हणाली, हे पारध्या, तू बाण सोडणार आणि आमची शिकार करणार हे अटळ आहे, परंतु मी तुला एक विनंती करते. मला माझ्या कुटुंबाला भेटून येऊ दे, माझी कर्तव्य पार पाडू दे. हरणाने वचन दिल्याने पारध्याने त्याची विनंती मान्य केली. दूरवरून मंदिरातील घंटांचे आवाज येत होते. ओम नमः शिवाय कानावर पडत होते आणि तो जे झाडावर बसला होता ते झाड बेलाचे होते. सहज हाताला चाळा म्हणून एक एक पान तो तोडून खाली टाकत होता. त्या झाडाखाली असलेल्या शिवपिंडीवरती झाडं पानं पडत होती. नकळतच का होईना त्या पारध्याच्या हातून शिव उपासना घडली. हरिण परत आल्यानंतर त्याने पारध्याला म्हटले, आता मला मार, मी माझे कुटुंब प्रमुख असल्याचे कर्तव्य बजावून आलो आहे. तेव्हा लगेच मादी हरिण पुढे आली आणि तिने म्हटले, त्यांना नका मारू, मला मार, मला माझे पत्नी धर्माचे कर्तव्य पार पाडायचे आहे. त्वरित हरणाची पिल्ले पुढे आले आणि म्हणाली, आईला नको, आम्हाला मार, आम्हाला आमचे पुत्र धर्माचे कर्तव्य पार पाडू दे, ते तुम्हाला पाहता हे सर्व पारध्याच्या मनात विचार आले, हे प्राणी मात्र असून देखील आपल्या कर्तव्याची जाणीव असून चुकत नाही, तर मी माझा मानवधर्म दयाधर्म हा सोडून त्याने सर्वांना जीवनदान दिले आणि देवादिदेव महादेव हे सर्व पाहून त्याच्यावर खुश झाले. त्या सर्वांना कृपाआशीर्वाद दिला आणि सर्वांचा उद्धार केला. हरिणाला मृग नक्षत्र आणि पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून अवकाशात नेहमी करता स्थान दिले. हा प्रसंग ज्या समयास घडला तो दिवस महाशिवरात्रीचा होता. अशा प्रकारे शिवरात्रीचे व्रत पाळल्याने शिकाऱ्याला मोक्ष आणि शिवलोक प्राप्त झाला. धन्यवाद. तुम्हीही सर्वांनी महाशिवरात्रीचा उपवास करून व्रतकथा नक्की ऐका. धन्यवाद.